नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात आजपासून या सात मोठ्या नियमात बदल. एक जून शनिवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, दर महिन्याला होणाऱ्या खर्चाचं बजेट एक तारखेलाच ठरवलं जातं. तुम्ही देखील या महिन्याच्या बजेटची लिस्ट तयार केली असेल, पण तुम्हाला माहीत आहे का, जून महिन्याच्या पहिल्या दिवशी अनेक गोष्टींमध्ये बदल करण्यात आला आहे. या बदलामुळे महिन्याच्या खर्चातील गॅस सिलेंडरपासून ते क्रेडिट कार्डपर्यंत अनेक गोष्टीवरील दर कमी झाले आहेत. त्याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर बघा, महागाईच्या भडक्यात होरपळून निघालेल्या जनतेला दिलासा देणारी बातमी आहे. आज एक जूनपासून देशभरात एल पी जी सिलेंडर स्वस्त झाले आहे. ऑइल मार्केटिंग कंपन्यांनी व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या दरात पुन्हा एकदा मोठी कपात केली आहे. ऑइल कंपन्यांनी हा बदल एकोणीस किलोच्या व्यावसायिक सिलेंडरबाबत केला आहे. एक जूनपासून दिल्लीत एकोणसत्तर पॉईंट पन्नास पैसे, कोलकातामध्ये बहात्तर रुपये, मुंबईमध्ये एकोणसत्तर पॉईंट पन्नास पैसे आणि चेन्नईमध्ये सत्तर पॉईंट पन्नास पैसे सिलेंडर स्वस्त झाले आहे. नवीन दर आजपासून लागू झाले आहेत. मात्र घरगुती गॅस सिलेंडर दरात कोणत्याही प्रकारचा बदल करण्यात आलेला नाही. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एक जूनपासून अल्पवयीन मुले गाडी चालवताना दिसल्यास त्यांच्या पालकांकडून मोठा दंड आकारला जाणार आहे. हा दंड पंचवीस हजार रुपयापर्यंत असू शकतो. यासोबतच पंचवीस वर्षापर्यंत लायसन्स देण्यात येणार नाही. यासोबतच वेगाची मर्यादा ओलांडत एखाद्या व्यक्तीने गाडी चालवल्यास दोन हजार रुपयांचा दंड भरावा लागू शकतो. यापूर्वी यासाठी एक हजार रुपये आकारले जात होते. तसेच लायसन्स नसताना गाडी चालवल्यास पाचशे रुपयांचा दंड भरावा लागू शकतो. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सरकारने ड्रायव्हिंग लायसन्स काढण्याच्या नियमात बदल केला असून आता सरकारी प्रादेशिक परिवहन कार्यालयात म्हणजेच R T O driving test देण्याची गरज नाही. त्याऐवजी आता खाजगी संस्थांना टेस्ट घेण्यास आणि प्रमाणपत्रे देण्यास अधिकृत करण्यात आले असताना एक जूनपासून नवा नियम लागू होईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. चौदा जूनपर्यंत सामान्य लोकांना कोणतेही अतिरिक्त शुल्क न देता आधार कार्डमध्ये बदल करता येतील. आधार सेंटरवर जाऊन आधार कार्डमध्ये बदल करण्याचा असल्यास प्रत्येक अपडेटसाठी पन्नास रुपये द्यावे लागतील. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. P P F, K V P आणि सुकन्या समृद्धीसारख्या छोट्या बचत योजनेचे व्याजदर तिमाहीत बदलतात. अनेकदा जुने व्याजदर कायम ठेवले जातात. त्यामुळे आता तीस जूनला नव्या दरांबाबत सरकारच्या नियमांकडे लोकांचे लक्ष लागून असेल.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आर बी आयने जारी केलेल्या बँक हॉलिडे लिस्टनुसार बँका जूनमध्ये आठ दिवस बंद राहणार आहेत. रविवार, दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारच्या सुट्ट्यांसह यात समावेश आहे. त्याचप्रमाणे ईदसारख्या इतर सुट्ट्यांमुळे जूनमध्ये बँका आठ दिवस बंद राहणार आहेत.